कामाला लागा, लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, मुख्यमंत्र्यांचा इशारा. आता नगरपालिका, महापालिका, पंचायत समिती निवडणुकीचा धुरळा. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. त्यानंतर त्यांनी डी डी न्यूज या वृत्तवाहिनीशी बोलताना बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबतीत उत्तर दिले. त्यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घेण्यासाठी सरकारी वकिलांशी बोलणी झालेली असून न्यायालयालाही अर्ली हेअरिंग म्हणजेच जलद सुनावणी घेण्याबाबत विनंती करण्यात आली आहे. त्यामुळे कामाला लागा, लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात येतील असा कार्यकर्त्यांना संदेश दिला आहे. नगरपालिका, महापालिका, पंचायत समिती यांच्या निवडणुका गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या असल्याने त्या ठिकाणी प्रशासक राजवट सुरू आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याच्या दृष्टीने सरकार प्रयत्नशील आहे व न्यायालयात असलेला स्टे उठवून लवकरात लवकर निवडणुका होणार असे दिसत आहे. एकोणीसशे नव्वदची पुनरावृत्ती. स्वर्गीय आर आर पाटील आबा व स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर दोघांनी एकत्रितच विधानभवनामध्ये प्रवेश केला होता. आज पण त्यांचेच वारसदार असलेले नवनिर्वाचित आमदार रोहित पाटील व आमदार सुहास बाबर यांनी एकत्रित विधानभवनात प्रवेश केला. या दोघांच्या एकत्रित आगमनानंतर आबा आणि भाऊंची जोडी एकत्र आल्याची भावना अनेकांनी बोलून दाखवली.